मातीच्या भांड्यात कोळशाची धुरी देऊन दम चिकन हंडी कशी केली ते बघूया, पण त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर गॅसवर मातीचे भांडे गरम करायला ठेवायचे. भांडे गरम झाले की त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. त्यानंतर तेल गरम झाले की त्यामध्ये तमालपत्र, कांदा, दालचिनी, कसुरी मेथी घालून कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की त्यामध्ये टोमॅटो घालून दोन मिनिटे शिजवून घ्यायचा. टोमॅटो पुन्हा चांगला दोन मिनिट मिक्स करून शिजवून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये हळद, चिकन घालून चांगले मिक्स करायचे. एक दोन मिनिट साधारण असेच मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये थोडे मीठ घालायचे आणि शेवटी आलं लसूण पेस्ट घालायची आणि बारीक गॅस करून झाकण ठेवून पाच मिनिटे वाफ द्यायची. इथे आलं लसूण पेस्ट मिक्स करायची नाही. पाच मिनिट वाफवून झाल्यानंतरच मग आलं लसूण पेस्ट मिक्स करायची. त्यानंतर त्यामध्ये ग्लासभर गरम पाणी घालून चिकन शिजवायला ठेवायचे. चिकन शिजेपर शिजत होईपर्यंत आपण इकडे मसाला करून घेऊया. एका कढईत तीळ, जिरे, धने आणि खडा मसाला घालायचा. खडा मसाल्यामध्ये दालचिनी, तमालपत्र, लवंग, वेलदोडा, काळी मिरी हे सगळे एकत्र करून चांगलं दोन मिनिट भाजून घ्यायचं. त्यानंतर खोबरे, आले लसूण, कोथिंबीर घालून हे देखील चांगले भाजून घ्यायचे. खोबरे पूर्ण करपूस होईपर्यंत तिथं भाजून घ्यायचं. नंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड झाले की पाणी घालून या सगळ्याची चांगली बारीक पेस्ट करून घ्यायची. इथे आपला मसाला देखील तयार झालेला आहे. मसाला एकदम बारीक करून घ्यायचा. आता इकडे आपलं चिकन पण शिजत आलेलं आहे. एक साधारण पंधरा मिनिट झालेले आहेत चिकन शिजत ठेवून. चिकन आता आपलं शिजत आलेलं आहे. आता दुसऱ्या एका कढईत तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये बारीक केलेला मसाला घालून एक साधारण मिनिटभर परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये तिखट घालून पुन्हा एक मिनिटभर पुन्हा चांगलं हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर त्यामध्ये चिकन मसाला, धने पावडर घालून पुन्हा चांगले मिक्स करून घ्यायचे. नंतर या मसाल्यात थोडे गरम पाणी घालून झाकण ठेवून दोन मिनिटे मसाला चांगला शिजवून घ्यायचा. इथे आपला मसाला चांगला शिजलेला आहे. आता हा मसाला आपण शिजलेल्या चिकनमध्ये घालून पुन्हा चांगले मिक्स करायचे आणि पुन्हा झाकण ठेवून दोन ते मिनिट तसेच ठेवायचे. गॅस इथे पूर्ण आपला बारीक करायचा, कारण आपला इथं चिकन ऑलरेडी सगळे शिजत आलेलं आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर घालायची, पुन्हा मिक्स करायचे आणि आता इथे गॅस आपला बंद करायचा. आता इकडे गॅसवर कोळसा गरम करायला ठेवायचा. हा कोळसा साधारण दोन ते तीन मिनिट चांगला गरम करून घ्यायचा. त्यानंतर तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यावर साधारण दोन चमचे तूप घालायचे आणि ही कोळशाची प्लेट पटकन चिकनवर ठेवून त्यावर झाकण ठेवून साधारण पाच ते दहा मिनिट तसेच ठेवून द्यायचे. इथे कोळशाच्या धुरीचा वास पूर्णपणे चिकनला उतरतो आणि चिकन खायला एकदम भारी लागतं. पाच ते दहा मिनिटानंतर बघा आपलं चिकन खायला तयार आहे आणि हे चिकन खायला एकदम भारी लागतं. इथे आपलं मस्त झणझणीत दम चिकन हंडी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.